अंबाझरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन या वीस एकर जागेचे कागदपत्र आमच्याकडे असल्याचे विधान आमदार विकास ठाकरे यांनी विधानसभेत बोलताना व्यक्त केले होते. याकरिता नागपुरातील आंबेडकरी जनतेने अंबाझरी येथे दोनशे बहात्तर दिवस आंदोलन केले व कंत्राटदारांचे कंत्राट रद्द केले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांस्कृतिक वन भवनच्या पुनर्बांधणीकरता दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, परंतु अद्याप या कामाला सुरुवात झाली नाही. लवकरात लवकर या कामाला सुरुवात करण्यात यावी व विकास ठाकरे यांनी वीस एकर जमिनीचे कागदपत्र द्यावे या मागणीकरता यश गौरखेडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले.
तुम्हा सर्वांना माहिती आहे की आंबेडकरी समाज हे दोनशे बहात्तर दिवस आंबेडकर स्मारकच्या वीस एकर जा जागेसाठी अंबाझरीमध्ये आम्ही आंदोलन केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये किशोर गजभियेची जी आमची जे समिती होती त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की आमच्याकडे वीस एकराचे डॉक्युमेंट्स आहे आणि आपण इथे आंदोलन करावं. आणि त्याचसोबत जे सा संविधानिक पदावर बसलेले आहेत पश्चिमचे आमदार माननीय विकास ठाकरे यांनीसुद्धा आम्हाला हे सांगितलेलं होतं की तुम्ही वीस एकरसाठी तुम्ही आ आंदोलन करा. आणि त्यांनी हे प्रश्न त्यांचा विधान भवनच्या दोन हजार वीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी हे उचललेलं होतं. त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे आम्ही तिकडे आंदोलन केलं दोनशे बहात्तर दिवस आणि आमच्यासोबत घोळ झाला, आम्हाला कोणीही का कागदपत्र दिलेले नाही. आणि त्याच्यानंतर दोन वर्षानंतर आम्ही परत हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आमची मागणी होती आमदार विकास ठाकरेला की त्यांनी वीस एकराचे डॉक्युमेंट्स आम्हाला द्यायला पाहिजे. जर त्यांनी आम्हाला दिलेले नाही, त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की तीस तारखेला म्हणजे आज त्यांनी जर एकही पुरावा कलेक्टरला दिला तर आम्हाला वीस एकर जागा मिळणार. आणि ज्या कोणी ते दे देवेंद्र फडणवीस असो, त्यांचा कॅबिनेट असो किंवा ते नगरसेवक असो, त्यांनी जर आमची जागा घेतलेली असेल तर त्यांच्यावर एट्रॉसिटी कायदा आणि जनी हे खूप मोठा घोटाळा आहे, ते लोक आतमध्ये जातील. परंतु त्यांनीसुद्धा डॉक्युमेंट दिलेले नाही. तर आम्हाला हे कळत आहे काँग्रेस आणि भाजपाची जे जे साठगाठ आहे, काँग्रेस आणि भाजपा जे मिळून जे काम करतात आणि आंबेडकरी समाजाला as a vote bank use करतात, ते आजपासून बंद होणार आहे. आणि आम्ही विकास ठाकरेचा यांचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण की हे आमचे नेता होते आणि एवढी अपेक्षा होती त्यांच्यासोबत की ते ते जर वीस एकराचे एकही डॉक्युमेंट आणून देतील तर ते आम्हाला ते चांगलं वाटणार. आणि जे जेव्हा मी विका मी जेव्हा मी विकास ठाकरे म्हणतो, कारण की त्यांचं हे एक व्हिडिओ आहे, त्यांनी या व्हिडिओमध्ये त्यांनी हे क्लिअरली बोललेलं होतं की त्या चौवेचाळीस एकर जागेमध्ये वीस एकरामध्ये बाबासाहेबांचं स्मारक आहे. ऐका, हे काही मीडिया बाईट नाही आहे, हे काही पब्लिक स्पीच नाही आहे, हे आहे त्यांनी विधान भवनामध्ये एवढा मोठा त्यांनी जे प्रश्न मांडला आणि त्यांचं हे जे स्टेटमेंट होतं की वीस एकरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, म्हणजे त्यांच्याकडे डॉ डॉ डॉक्युमेंट्स आहे आणि ते देऊन का बरं नाही राहिले, कारण की ते आपले जे मित्र आहेत माननीय उप उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटला ज्यांना ते वाचवण्याचा ते पूर्ण प्रयत्न करत आहे आणि आजपासून आंबेडकरी समाज हे त्यांचा निषेध करणं सुरू करत आहे तेव्हापर्यंत जेव्हापर्यंत ते वीस एकराचे कागद आणून देत नाही आणि आम्ही समजू की त्यांनी समाजाची दिशाभूल केली.
तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? तुमचं पूर्ण मागणी नाही झाली.
आता तुम्ही बघा उद्यापासून आंबेडकरी समाज वीस एकरसाठी का बरं काय काय करते, कारण की बघा पाच वर्षामध्ये एकदा इलेक्शन येते आणि इलेक्शन आल्यावरच आमदार खासदार जे आहेत ते भूमिपूजन वगैरे करतात आणि काम सुरू करतात. परंतु आता हे जर इलेक्शन चाललं गेलं तर आंबेडकर समाजाला त्यांची वीस एकरची जागा कदाचित मिळणार नाही येणाऱ्या पाच वर्ष. तर आम्ही तेच करायचं का? आम्ही दोनशे बहात्तर दिवस बसलो आणि आता का आम्ही का आणखी म्हणजे आणखी पाच वर्ष तिकडे बसायचं का? असं नाही चालणार. आम्ही या देशाचे मूल निवासी आहोत आणि बाबासाहेब आंबेडकर ते आमचे जनक आहेत, तर त्यांचा हे अपमान आम्ही सहन करणार नाही. आम्ही जेव्हा म्हटलेलं होतं की चार ऑगस्ट दोन हजार हजार चोवीसपर्यंत स्मारकाचं बांधकाम सुरू केले पाहिजे, परंतु त्यांनी ते काम सुरू केलेलं नाही, म्हणून अद्याप आम्ही ते गेट तोडून आम्ही आतमध्ये गेलो, आम्ही भूमिपूजन केला. आणि जर आताही त्यांनी नऊ तारखेपर्यंत हे काम सुरू केलं नाही तर मग त्यासाठी जे जाब आहे ते सरकारला खूप ते ते झेपू शकणार नाही सरकार. हे लोक आहेत त्यांनी दोनशे बहात्तर दिवस तिकडे बसून त्यांनी आंदोलन केलं होतं. हे आजी आहे, त्यांना आजपर्यंत काही मिळालेलं नाही आणि यासाठी देवेंद्र फडणवीसपासून कॉन्ट्रॅक्टरपासून विकास ठाकरेपर्यंत हे सगळे जबाबदार आहे. त्यांनी समाजाची जे दिशाभूल केलेली आहे, समाज त्यांना कोणाही गद्दाराला माफ करणार नाही.